श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. हे बघा, आज गुरुवार 22/5/2025. आज गुरुवार. आज नियोजन आज एक नवीन झालेलं आहे पहा. आज दुपारी 1 वाजता आरती होईल आणि नंतर महाप्रसाद होईल. संध्याकाळी पण आरती होईल, प्रसाद चालू राहील. कारण हे पावसाचं संध्याकाळचं रात्र होती आणि रानची वस्ती असल्यामुळं लोक रात्रीची जरा यायला अडचण होते. त्यामुळं आज थोडा आजपासून थोडा नियमात बदल केला आहे आणि गुरुवार आज 1 वाजता आरती होऊन महाप्रसाद होईल आणि नंतर संध्याकाळी परत भजन आरती आणि परत प्रसाद होईल. तर याची सर्वांनी नोंद घ्यावी. जय श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, नर्मदे हर. हे पहा, आज पावसाचं वातावरण पण दिसतंय पहा. तर आता हे महाराज म्हणले नियमात बदल थोडा करायचा, या पावसाळा जरा 1 पासून चालू ठेवायचं, एकची आरती. म्हणजे शक्यतो आता नवीन लोकांना माहीत नाही, पण आजपासून समजा होईल थोडाफार फरक. परंतु ते आता हे पावसाचं वातावरण आहे आणि दुपारची एकची आरती होईल आणि दिवसभर प्रसाद चालू राहील. श्री गुरुदेव दत्त. आज गुरुवार, आज मंडळी आज एकचं टायमिंग दिलं होतं, जर सगळी हजर झाल्यात, पण आमच्या अजून काही महाराज आले नाही. पण आता आबा आल्यात, सगळी आल्यात बघा आज मंडळी. तर आता प्रसाद ठेवून लोकांना प्रसाद द्यायचं काम चालू करायचे पहा आता, कारण पावसामुळं आता हे पाऊस सुरू झाला आहे. तर संध्याकाळी आरती होऊन परत प्रसाद होईल, भजन होईल. नर्मदे हा. आता इथं निवद दाखवायचं आणि आरती करून सर्व आले. तर बघा आता हे टायमिंग बदली झालं आहे एकचं, त्यामुळं जरा संध्याकाळी लोक येतील परत. काय झालं? नारळ फोडा की, नारळ इकडं बाहेर फोडा. का बरं नाही? बरं ठेवा तिथं, ठेवा ठेवा तिथं.
कोण राहिला आता?
हे बघा, आज ह्या पानसरे परिवाराचा प्रसाद आहे बघा आज.
लागले.
गुरुदेव दत्त महाराज.
दिलं ना, दिलं.
बघा, हा हर्षद पानसरे हा आमचा भाचा आहे आंबळ्याचा, बेंद्रेकराचा. बघा, यांचा आज प्रसादाचा मान घेतला त्यांनी. आज अन्नदान केलं पहा आणि सुंदर असं नियोजन केलं, तर त्यांना श्रीफळ नारळ देत आहे.
अवधूत
अवदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त.